क्रांती सूर्य ज्योतिराव फुले, संत कबीर, छत्रपती शाहू महाराज, आव्हानाने नाकारलेल्या पंखांना उड्डाणाचं सामर्थ्य देणारे महामानव विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आज ज्या प्रांगणामध्ये आपण बसलेलो आहोत त्या साध्वी अहिल्यादेवी यांचं पुण्यस्मरण करून आज या ठिकाणी या पंचायतीमध्ये मला सरपंच केलं त्याबद्दल मी खूप आभारी आहे. कारण का तर चांदवड मला खूप प्रिय आहे, कारण हर्षलचे काका म्हणून मला जरा सांभाळूनच बोललं पाहिजे. कारण मी आता माझं वय सध्या 73 चालू आहे, पण मी 37 सांगतो, 37. आणि जेव्हा मी तुमच्याकडे एखाद्या गोष्टीचं मार्गदर्शन करण्यासाठी एक बोट करतो तेव्हा माझा अंगठा जज असतो आणि तीन बोटं माझ्याकडे असतात. मी जर ध्यानावर असेल तरच मी तुम्हाला मार्गदर्शन केलं पाहिजे, हे मला चांगलं कळालेलं आहे. आज या दिग्गजांसमोर मला कविता सादर करण्याची संधी आदरणीय आयुष्यमान विष्णुदादांनी दिली, मी आभार मानतो. संदीप भाऊंचं पण दर्शन झालं आणि आपलं सुद्धा. तर मी भोगलेल्या आयुष्याचे आभाळ सर, मी भोगलेल्या आयुष्याचे आभाळ जेव्हा माझ्या मनात दाटते तेव्हा माझ्या प्रत्येक शब्दाची कविताच व्हावी असे मला वाटते. मी भोगलेल्या आयुष्याचे आभाळ जेव्हा माझ्या मनात दाटते तेव्हा माझ्या प्रत्येक शब्दाची कविताच व्हावी असे मला वाटते. कवितेचा कवी म्हणून घ्यायचं असेल सर, कवितेचा कवी म्हणून घ्यायचं असेल तर कवितेच्या आरशात पहा, सगळं काही दिसेल. कविता कधीच पटत नाही, तिला छळतो त्याला. कविता कधीच पटत नाही, तिला छळतो त्याला. तिचा रसिक म्हणतो याला कवी कोणी केला. कविता असते मस्तानी, कविता असते मस्तानी, कवी असावा बाजीराव. कविता असते मस्तानी, कवी असावा बाजीराव, तेव्हाच कळतो सौंदर्याला शौर्याचा प्रभाव. कवी मनाच्या भिरभिऱ्यात पदर कवितेचा अडकतो, कवी मनाच्या भिरभिऱ्यात पदर कवितेचा अडकतो, तेव्हा कवी म्हणून तुझा झेंडा फडकतो, तेव्हा कवी म्हणून तुझा झेंडा फडकतो. आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही खूप भारी आर्टिस्ट आहोत, पण दिग्दर्शक चांगला असेल ना तर छान काम होतं. तर मी कोणती
कुठली
तर
एक तर म्हणून झाली आता.
विष्णुदादांनी मला सांगितलं होतं की गेय कविता म्हणा, तर त्यांची आवडती कविता चांदवड ते नाशिक आणि नाशिक ते पुणा आणि पुणा ते नाशिक आणि नाशिक ते चांदवड, त्यांचा पूर्ण वेळ घेतला. ती कविता मी आपल्यासमोर सादर करतो. गालावर पडते खरी कसजने सांगना,
हे पहा, पोरं खुश झाले पहा लगेच.
गालावर पडते खळी कसजने सांगना, तुझे होना होना करते जीवाची आगना. गालावर पडते खळी कसजने सांगना, तुझे होना होना करते जीवाची आगना. हे रुसणे फुगणे, हे रुसणे फुगणे प्रीतीचा अनुरागना, हे रुसणे फुगणे प्रीतीचा अनुरागना, सांगना सांगना, गालावर पडते खळी कसजने सांगना, तुझे होना होना करते जीवाची आगना. ही तांबूस पिवळी काया मदनाचा अत्तर पाया, ही तांबूस पिवळी काया मदनाचा अत्तर पाया, नजरेच्या या तलवारी कशा टपल्या ग जीव घ्याया. मानेचा झटका, मानेचा झटका डावी खोटा रागना, सांगना सांगना, गालावर पडते खळी कसजने सांगना, तुझे होना होना करते जीवाची आगना. वाऱ्याशी भिडला शेला मणिबावरला अलबेला, वाऱ्याशी भिडला शेला मणिबावरला अलबेला, पाठीवर नागिन काळी सळसळते कातर वेळा. दे ग सोडून हा, दे ग सोडून हा जीव घेण्याचा भागना, सांगना सांगना, गालावर पडते खळी कसजने सांगना, तुझे होना होना करते जीवाची आगना. हृदयाची खिडक्याद्वारे दे खोलून ग पैवारे, हृदयाची खिडक्याद्वारे दे खोलून ग पैवारे, किती छळशील या जीवाला एकदाचे कळू दे सारे, किती छळशील या जीवाला एकदाचे कळू दे सारे. चोरून बघणे हा, चोरून बघणे हा जीव जडल्याचा मागना, सांगना सांगना, गालावर पडते खळी कसजने सांगना, तुझे हो ना हो ना करते जीवाची आगना. तू माझ्या जीवाचा जीव, कशी तुला येईना किव. तू माझ्या जीवाचा जीव, कशी तुला येईना किव. दे सोडून रुसवे फुगवे, चल मांडू प्रीतीचा डाव. या राम बंधूच्या, या राम बंधूच्या आनंदाला जागना. सांगना सांगना, गालावर पडते खळी कसजने सांगना. तुझे हो ना हो ना करते जीवाची.
तुम्ही आज डाय करून आले असते तर कवितेला अजून मजा आली असती.
आता 36 वर्ष झाला.
लोक लोक सफेद केसांना काळी डाय करतात, या माणसानं काळ्या केसांना सफेद डाय करतात.
36.
कागदापेक्षा हलका माणूस आहे. मला वाटलं पेपर वेट. अरे विष्णू असाच अध्यक्ष आलाच आहे. खरंच सुंदर. खरं म्हणजे कविता फारच वेगळ्या पद्धतीनं पुढे जात असते.